दोन हजार पंचवीस सव्वीस या नवीन शैक्षणिक वर्षापासून इयत्ता पहिलीसाठी सीबीएसई पॅटर्न सुरू केलेला असताना आता राज्यभरामध्ये शाळांच्या वेळा बदलण्याबाबत राज्य शासनाने मान्यता दिलेली आहे आणि सीबीएसई पॅटर्न अनुसार आता नवीन शाळेची वेळ ठरवण्यात आलेली आहे. याबाबतचं वेळापत्रक सुद्धा याला सुद्धा राज्य शासनाने मान्यता दिलेली आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial channel. सविस्तर वृत्त पाहूयात. यंदाच्या नव्या शैक्षणिक वर्षाची सुरुवात म्हणजेच शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसची सुरुवात पंधरा जून दोन हजार पंचवीसपासून होणार आहे आणि सोळा जून दोन हजार पंचवीसपासून नियमित शाळा भरतील अशी माहिती समोर येत आहे. मात्र विदर्भातील शाळा थोड्याशा उशिराने भरणार आहेत. सुरुवातीच्या टप्प्यात विदर्भातील शाळा फक्त सकाळ सत्रात भरतील आणि थोडेसे तापमान कंट्रोलमध्ये आले की मग त्यानंतर विदर्भातील शाळा नियमित वेळेप्रमाणे भरणार आहेत. अशी सारी परिस्थिती असताना शैक्षणिक वर्षात शाळांच्या वेळापत्रकात बदल झाला असल्याचे वृत्त हाती आले आहे. तर शाळांचं वेळापत्रक कसं असणार आहे ते पाहूया. मिळालेल्या माहितीनुसार नवीन शैक्षणिक धोरणानुसार पुढील वर्षी शाळा नऊ वाजेला भरतील आणि चार वाजेला सोडल्या जाणार आहेत. म्हणजे शाळेची वेळ आता नऊ ते चार अशी होणार आहे. याची अंमलबजावणी येत्या शैक्षणिक वर्षापासून होणार आहे. नवीन शैक्षणिक धोरणानुसार राज्यातील सर्व शाळा आता सकाळी नऊ वाजता भरतील. त्यानंतर नऊ वाजून पंचवीस मिनिटापर्यंत परिपाठ होईल आणि परिपाठ झाल्यानंतर मग अकरा वाजून पंचवीस मिनिटापर्यंत पहिल्या तीन तासिका होणार आहेत. त्यानंतर मग दहा मिनिटांची लहान सुट्टी राहणार आहे. लहान सुट्टी झाली की अकरा पस्तीस वाजेला शाळा भरेल आणि त्यानंतर बारा पन्नासपर्यंत दोन तासिका होतील. यानंतर मग जवळपास चाळीस मिनिटांची मोठी सुट्टी राहणार आहे. मोठी सुट्टी झाली की मग दीडपासून पुन्हा शाळा भरेल आणि तीन पंचावन्नपर्यंत तासिका होतील. दरम्यान शेवटच्या पाच मिनिटांमध्ये वंदे मातरम घेतले जाईल आणि त्यानंतर मग शाळा सोडली जाईल. अशा प्रकारे सकाळी नऊ ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत नवीन शाळांची वेळ असणार आहे.